केशवराव भोसले नाट्यगृह नव्यानं उभं करू, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. नाट्यगृहासाठी अधिकाधिक निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करणार. नाट्य कलाकारांच्या कलेला चालना देण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेले संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह नव्यानं उभारण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू, अशी ग्वाही देत दोन दिवसातच उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. हे वैभव पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं आणि दिमाखात उभारण्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करू, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापुरात बांधलेलं केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे सांस्कृतिक भवनच. गुरुवारी नऊ ऑगस्ट रोजी रात्री उशिरा या नाट्यगृहाला भीषण आग लागली. या आगीत बहुतांशी नाट्यगृह जळून बेचिराख झालं आहे. आज शुक्रवारी दहा रोजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मुंबईहून महालक्ष्मी एक्सप्रेसमधून कोल्हापूरला आल्यावर रेल्वे स्टेशनवरून थेट नाट्यगृह गाठलं. जळून भस्मसात झालेल्या नाट्यगृहाची व खासबाग मैदान परिसराची त्यांनी पाहणी केली. भीषण आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या बेचिराख नाट्यगृहाची भग्न परिस्थिती पाहून पालकमंत्री हसन मुश्रीफ भावूक झाले. नाट्य कलाकारांना प्रोत्साहन, चालना देण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी उभारलेलं हे सांस्कृतिक भवन पुन्हा उभं करणं किंबहुना यापेक्षा अधिक चांगलं अद्ययावत पद्धतीनं निर्माण करणं ही आम्हा सर्व लोकप्रतिनिधी आणि शासनाची जबाबदारी आहे. यासाठी नक्कीच प्रयत्न करण्यात येतील. तसेच या ऐतिहासिक वास्तूला लागलेल्या आगीच्या घटनेची चौकशी करण्यात येईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. काल रात्री अचानकपणानं शॉर्ट सर्किटमुळं पेट झाला असं कळालं आणि त्याला मी महालक्ष्मी रेल्वेमध्ये होतो आणि फारच अस्वस्थता वाढली आणि मी ते सोशल मीडियावर सुद्धा पाहत होतो आणि तात्काळ उतरल्यानंतर या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि पाहिल्यानंतर अतिशय मन सुन्न झालेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी एकशे नऊ वर्षापूर्वी बांधलेले नाट्यगृह अशा रीतीनं जळून खाक होईल हे कधी आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. फारच हृदयद्रावक करणारा चटका देणारा हा प्रसंग असं मी मानतो आणि म्हणून आता अशाच पद्धतीनं आम्ही सर्व लोकप्रतिनिधी हे नाट्यगृह उभं करणं किंवा ह्याच्यापेक्षा किंवा चांगलं उभं करणं हे आमच्यासमोरचं आव्हान आहे आणि ते आम्ही पार करू. याला काही दिवसापूर्वीच सध्याचे वित्तमंत्री आणि त्यावेळचे सुद्धा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दहा कोटी रुपयाचा निधी दिलेला होता. त्यानंतर याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं.
नंतर शाहू खासबाग मैदानाचं नूतनीकरणात करण्यात आलेलं होतं. कारण ज्यावेळा शाहू महाराज हे युरोपला रोमला गेले होते त्यावेळी त्यांनी हे अशा प्रकारचं नाट्यगृह पाहिलं होतं, अशा प्रकारचं ॲम्फी थिएटर पाहिलं होतं आणि शाहू खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह उभारण्याची त्यांची त्यावेळा कल्पना होती. ह्याला पहिल्यांदा पॅलेस थिएटर म्हटलं जायचं, त्यानंतर केशवराव भोसलेंचं नाव त्याला दिलं गेलं. आज केशवराव भोसलेंची जयंती आणि दुर्दैवानं या पूर्वसंध्येला व्हावं हा एक हृदयाला चटका लावणारी गोष्ट आहे. पहिलं कारण ते प्रथ प्राथमिक तर ते शॉर्ट सर्किटमुळं मागची जी बाजू जनरेटरची होती तिथून ते सुरू झालं आणि त्याचा भडका उडाला, त्याची चौकशी आम्ही करू. परंतु आता सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की आता योगायोगानं अजितदादा येता येतच पवार परवाशी, तर त्यांच्यासमेत बैठक घेऊन याला एक निधी देणं चांगल्या पद्धतीचं आणि महानगरपालिकेला पुन्हा एकदा अशा प्रकारचं नाट्यगृह ह्याच्यावेळी चांगलं उभं करणं हेच आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या सर्व लोकप्रतिनिधीची आणि शासनाची जबाबदारी असून मानतो.
यावेळी जिल्हा अधिकारी अमोल येडगे, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, माजी नगरसेवक आदिल फरास यांसह अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.